नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीची ही सकाळची ताजी अपडेट आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीमधील वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे नऊ हजार सातशे सत्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. तर मुंबईमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे पंधराशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजे सरासरी भाव मुंबईमध्ये अठराशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज एकवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबई बाजार समितीमध्ये आजही कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.